श्री स्वामी समर्थ. मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. दहा मे दोन हजार चोवीस रोजी आपण साजरी करणार आहोत अक्षय तृतीया. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त अक्षय तृतीया मानला जातो. या दिवशी लक्ष्मी मातेला तसेच भगवान श्री हरी विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी अनेक उपाय, अनेक सेवा केल्या जातात. त्याचबरोबर साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त अक्षय तृतीया असल्यामुळं या दिवशी मौल्यवान वस्तू खरेदी करणं शुभ मानलं जातं. असं म्हणतात की अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी केलेल्या कोणत्याही वस्तूमध्ये अधिकाधिक वाढ होत जाते, त्याचं अखंड फळं आपल्याला प्राप्त होत राहतं आणि म्हणूनच या दिवशी मौल्यवान वस्तू खरेदी केल्या जातात. परंतु प्रत्येकालाच मौल्यवान वस्तू खरेदी करणं शक्य होत नाही, तर त्यांनी या दिवशी काही उपाय, काही सेवा करायच्या आहेत. हे उपाय सेवा केल्यानं त्यांच्यावर, त्यांच्या कुटुंबावर माता लक्ष्मीची नेहमी कृपा राहणार आहे आणि त्यांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला या अक्षय तृतीयेच्या दिवशी अवश्य करायचाच आहे. हा उपाय म्हणजेच मी तुम्हाला एका झाडाची पानं सांगणार आहे. ही पानं अत्यंत पवित्र असून आपल्याला या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या घरी आणायचे आहेत आणि या पानाचा एक उप प्रभावी उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, हा उपाय केल्यानं आपल्याला कोणकोणते नक्की फायदे होणार आहेत याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मात अनेक वृक्षांना, वनस्पतींना पवित्र मानलं गेलं आहे, जसं की पिंपळ, तुळशी, केळीचं झाड असेल. अशाच प्रकारचं अजून एक झाड आहे तर ते म्हणजे आंब्याचं झाड. आंबा हा फळांचा राजा मानला जातो. आंबा आणि आंब्याचे झाड आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं असून त्याचप्रमाणे या झाडाचे धार्मिक महत्त्व देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्या हिंदू धर्मात आंब्याची पानं खूप शुभ मानली जातात. या झाडाच्या पानापासून ते लाकडापर्यंतची पूजा केली जाते. आंब्याच्या लाकडाशिवाय हवनासह इतर सर्व पूजा अपूर्ण ठरतात. आपल्या हिंदू धर्मशास्त्रात आंब्याच्या पानाचे अनेक उपाय सुचवले आहेत. हे उपाय केल्यानं आपल्या जीवनातील सर्व समस्या आणि त्रासापासून आपल्याला मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. आपलं भाग्य उजळवण्याशिवाय वास्तुदोष दूर करण्यासाठी या आंब्याचा पानांचा उपाय अतिशय प्रभावी ठरतो. त्याचबरोबर आंब्याचा पानाचा उपाय करून एखाद्या व्यक्तीवर जर कर्ज असेल किंवा इतर कोणतंही संकट असेल तर त्यापासूनही मुक्ती मिळते. त्याचबरोबर आर्थिक समस्या देखील दूर होण्यास यामुळे मदत होते. आता हे कोणते उपाय आहेत आणि आपल्याला कसे उपाय करायचे आहेत या अक्षय तृतीयेला, तर त्याविषयीची अगदी थोडक्यात महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेऊया.
अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्या घराची संपूर्ण साफसफाई करायची आहे. आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजावरती हळदी कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे. उंबरठ्यावरती हळदीनं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर दरवाजाच्या दोन्ही बाजूला, उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला तुम्हाला हळदी कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे. याच ठिकाणाहून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असते. आणि त्यानंतर घराची साफसफाई झाल्यानंतर त्यानंतर तुम्हाला एक भांडं घ्यायचं आहे. या भांड्यामध्ये तुम्हाला गंगाजल घ्यायचं आहे. आता जर तुमच्याकडं गंगाजल नसेल तर तुम्ही घरात जे पाणी वापरता तर ते स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे, चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे आणि त्याचबरोबर दोन तुळशीची पानं टाकायची आहेत. आणि हे जे आपण आंब्याची पानं आणलेली आहेत तर त्यातील एक पान घ्यायचं आहे. पान कुठेही तुटलेलं, किडलेलं, खराब झालेलं नसावं अशा प्रकारचा आपल्याला पान घ्यायचं आहे. अखंड पान घ्यायचं आहे. कोणतीही सेवा करत असताना अखंड वस्तू घ्यावी, त्याचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होत असतं. आणि या आंब्याच्या पानाने आपल्या संपूर्ण घरामध्ये हे जे आपण पाणी घेतलेलं आहे, गंगाजल घेतलेलं आहे, तर ते संपूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. कानानं कोपरा आपल्याला शिंपडायचा आहे, आपल्या मुख्य दरवाजावर आपल्याला शिंपडायचं आहे, अंगणामध्ये, खिडकीमध्ये सर्वत्र आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे तर ती दूर होण्यास यामुळं मदत होणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील सर्व व्यक्तीच्या अंगावरती देखील आपण हे पाणी शिंपडू शकता आणि आपलं जे देवघर आहे तर देवघरावरती देखील आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे. यामुळं आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता असेल तर ती दूर होण्यास मदत होते. त्यानंतर आपल्या देवघरातील देवी देवतांची पूजा करायची आहे, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, भगवान श्री विष्णूंची पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी कलश स्थापना करायची आहे. कलश स्थापना करत असताना एक तांब्याच्या धातूचा आपल्याला एक कलश घ्यायचा आहे. तो नसेल तर तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता, परंतु आपण देवपूजेसाठी किंवा कोणत्याही पूजेसाठी तांब्याच्याच धातूचा कलश हा घेत असतो. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला गंगाजल घ्यायचं आहे. गंगाजल नसेल तर स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये दोन दुर्वा टाकायच्या आहेत, एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे, अक्षदा टाकायच्या आहेत. या अक्षदा तुम्हाला हळदी कुंकवानं लाल पिवळ्या करून टाकायच्या आहेत. एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे, एक सुपारी टाकायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला यावरती सर्व बाजूने आंब्याची पानं ठेवायची आहेत या कलशामध्ये आणि त्यावरती एक नारळ ठेवायचा आहे, एक श्रीफळ ठेवायचं आहे. श्रीफळ हे लक्ष्मी मातेचं स्वरूप असतं आणि त्यामुळे तुम्हाला हा कलश स्थापना करायचा आहे. त्यानंतर हा तुम्ही देवघरामध्ये कलश ठेवत असताना त्याखाली तुम्हाला आसन हे आवश्यक करायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये तुम्हाला अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे कोणतीही वस्तू आपण तुटलेली फुटलेली घ्यायची नाही, तर अखंड अक्षदा कुठेही तुटलेल्या नसाव्यात. त्यावरती तुम्हाला हळदी कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला ही हळ कलश स्थापना करायची आहे. या कलशावरती तुम्हाला हळदी कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे किंवा हळदी कुंकवाने तुम्ही त्यावर रेषा वडल्या तरी देखील चालू शकतील. आणि त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला, भगवान श्री विष्णूंना आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी, बाधा दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हे जे आंब्याची पानं आहेत तर त्याचं आपल्याला एक तोरण करायचं आहे आणि हे तोरण तुमचा मुख्य प्रवेशद्वार आहे, दरवाजा आहे, तर त्या दरवाजाला आपल्याला हे लावायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येईल, कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही आणि आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती देखील दूर होण्यास मदत होईल. त्याचबरोबर माता लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये आगमन करेल. त्याचबरोबर तुमच्या कुटुंबावरती किंवा कुटुंबातील एखाद्या व्यक्तीवरती जर कोणी करणी बाधा केली असेल किंवा एखाद्या नकारात्मक शक्तीचा जर प्रयोग केला असेल तर तुम्ही अशा प्रकारे जर आंब्याच्या पानाचं तोरण जर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावलं तर ही जी नकारात्मकता असेल किंवा कोणी जर बाधा केलेली असेल तर ती दूर होऊन आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहणार आहे. आणि त्यामुळं आपल्याला या अक्षय तृतीयेला हे तोरण अवश्य बांधायचं आहे. त्याचबरोबर ज्या विशिष्ट तिथी असतात म्हणजेच अमावस्या, पौर्णिमा असेल किंवा संकष्टी असेल किंवा इतर जे आपले सणवार असतील तर त्या दिवशी तुम्हाला हे अवश्य तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला लावायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर पैसा टिकत नसेल किंवा घरामध्ये जर सतत वादविवाद अडचणी जर येत असतील, काही ना काही समस्या येत असतील किंवा घरामध्ये कितीही मेहनत केली, कितीही पैसा कमवून आणला तरी कोणत्या ना कोणत्या मार्गाने जर घराबाहेर जात असेल तर या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरती तुम्हाला अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि त्यांना तुम्हाला कच्च्या सुतामध्ये बांधायचं आहे आणि त्यानंतर मध घ्यायचं आहे आणि हे जे आंब्याची पानाची शे शेंडे आहेत तर ते शेंडे आपल्याला या मधामध्ये बुडवायचे आहेत आणि आपल्या जवळपास असणाऱ्या एखाद्या महादेवाच्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे आणि अशोक सुंदरी महादेवाच्या शिवलिंगावरती आपल्याला हे जी पानं आहेत तर ती पानं अर्पण करायची आहेत. यामुळं आपले पैशाच्या संबंधित जे काही समस्या असतील किंवा घरामध्ये जर काही अडचणी विघ्न येत असतील तर ते सर्व दूर होऊन आपल्या घरामध्ये सुखशांती टिकून राहणार आहे. त्याचबरोबर बरोबर तुम्हाला जर शत्रुपीडा असेल किंवा एखादी बाहेरची व्यक्ती जर त्रास देत असेल किंवा कौटुंबिक काही वादविवाद कलह असतील किंवा तुमच्या घरामध्ये जर सतत काही ना काही आजारपण असेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर या अक्षय तृतीयेच्या दिवशी आंब्याचे पानं आणायचे आहेत आणि त्यावरती चंदनानं जय श्रीराम असं लिहायचं आहे आणि ही जी पानं आहेत तर ती जवळपासच्या हनुमानजींच्या मंदिरामध्ये नेऊन हनुमानाला अर्पण करायचे आहेत. यामुळं देखील आपल्यावर हनुमानाची कृपा होणार आहे आणि आपल्या जीवनामधील सर्व संकट विघ्न दूर होण्यास मदत होणार आहे. आणि हा उपाय तुम्ही अक्षय तृतीयेला देखील करायचा आहे आणि दर शनिवारी देखील हा उपाय केला तरी देखील अतिशय उत्तम.
त्याचबरोबर कोणतंही कार्य करायला जा, त्या कार्यामध्ये कामामध्ये जर तुम्हाला अडचण येत असतील, कोणतंही कार्य पूर्ण होत नसेल किंवा कोणत्याही अडचणींचा जर तुम्हाला सामना करावा लागत असेल, प्रत्येक कामामध्ये अडथळे येत असतील तर तुम्हाला या अक्षय तृतीयेच्या दिवशी आंब्याच्या झाडाचीही पूजा अवश्य करायची आहे. आंब्याच्या झाडाला तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण करत असताना यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, गंगाजल घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे जे पाणी आहे तर ते पाणी तुम्हाला या आंब्याच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आंब्याच्या झाडाला हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून त्यांची पूजा करायची आहे. त्यानंतर या आंब्याच्या झाडाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. हे करत असताना तुमच्यावरील सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि मनापासून केलेली कोणतीही श्रद्धा, कोणतीही सेवा याचा आपल्याला पूर्ण फळ प्राप्त होत असतं आणि म्हणूनच मनापासून माता लक्ष्मीची प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला या आंब्याच्या झाडाची या अक्षय तृतीयेच्या दिवशी अवश्य पूजा करायची आहे. जवळपास जर केळीचं जर झाड असेल तर त्या दिवशी देखील तुम्ही या दिवशी पूजा करू शकता. पिंपळाच्या झाडाची देखील तुम्ही या दिवशी पूजा अवश्य करू शकता. त्याचबरोबर अक्षय तृतीयेला वार येत आहे शुक्रवार. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार असल्यामुळं तुम्ही केलेल्या सेवेचं तुम्हाला अखंड फळ प्राप्त होणार आहे. म्हणूनच तुम्हाला या आंब्याच्या पानांचे अवश्य या दिवशी प्रभावी उपाय करायचे आहेत. त्याचबरोबर आपण जो हा कलश स्थापन केलेला आहे तर या कलशामध्ये जे आपण आंब्याची पानं ठेवलेली आहेत तर अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला ही जी आंब्याची पानं आहेत, हा कलश आहे तर तो आपल्याला उतरवायचा आहे. आपल्याला याची उत्तर पूजा करायची आहे आणि त्यानंतर हे आंब्याची जी पानं आहेत तर ती घेऊन या आंब्याच्या पानाने हे जे कलशात जे आपण पाणी ठेवलेलं आहे, गंगाजल ठेवलेलं आहे ते आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. आपल्या घरामध्ये जर एखादी आजारी व्यक्ती असेल किंवा कोणी ग्रहदोष केला ग्रहदोष असतील किंवा वास्तुदोष असतील किंवा एखाद्यानं करणी बाधा केली असेल, पितृदोष जरी असेल तर ते देखील दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. संपूर्ण घरामध्ये हे जे आपण कलशात ठेवलेलं पाणी आहे तर ते शिंपडायचं आहे. आणि अशा प्रकारचा उपाय तुम्ही दररोज केला तरी देखील चालेल. आपल्या देवघरामध्ये कलश स्थापना ही रोज करून आपण हे जे पाणी आहे तर ते शिंपडलं तरी देखील चालेल. आता हे कलशामध्ये जे आपण पाणी ठेवलेलं आहे तर ते पाणी आपण तुळशीला किंवा आपल्या इतर झाडांना घालू शकता. त्याचबरोबर यामध्ये जे एक रुपयाचं नाणं ठेवलेलं होतं, एक सुपारी ठेवलेली होती, तर एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. कुठेही फाटलेलं नसावं, नवीन वस्त्र असावं, तर त्यामध्ये आपल्याला हे एक रुपयाचं नाणं सुपारी बांधून देवघरामध्ये ठेवू शकता. किंवा तुमच्या घरामध्ये तिजोरी असेल किंवा तुमचा व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही हे ठेवू शकता. परंतु दररोज सकाळी संध्याकाळी आपल्याला या एक रुपयाच्या नाण्याची आणि या सुपारीची अवश्य पूजा करायची आहे. आणि ही जी आंब्याची पानं आहे तर ती देखील तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या स्वयंपाकघरामध्ये धनधान्यामध्ये देखील टाकू शकता किंवा तुमच्या मुलांच्या अभ्यासांच्या पुस्तकामध्ये देखील टाकू शकता आणि कुठेही ठेवणं जर शक्य होत नसेल तर तुम्ही ही वाहत्या पाण्यामध्ये देखील सोडू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला या आंब्याच्या पानाचा अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय या अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला जर अशोकाची जर पानं मिळाली तर अशोकाच्या पानाचा देखील तुम्ही तोरण तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावू शकता. दररोज तुम्ही हा उपाय जर केला तर तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर माता लक्ष्मीची नेहमी कृपा राहणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने मुलांची, घराची, पतीची भरभराट होणार आहे. व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये यश प्राप्ती होणार आहे. त्याचबरोबर घरामध्ये दारिद्र्य असेल तर ते सर दूर होऊन तुमच्या सर्व इच्छा मनोकामना माता लक्ष्मीच्या, भगवान श्री विष्णूच्या कृपेने पूर्ण होणार आहेत. परंतु कोणतीही सेवा करत असताना, उपाय करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने केला तरच त्याचं निश्चित फळ प्राप्त होत असतं. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.